नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
स्वामी समर्थ गुरुकुंज उद्यान शारदा महिला मंडळाचा महिला दिन उत्साहात थाटात साजरा. चंद्रपुरातील स्वामी समर्थ गुरुकुंज उद्यान शारदा महिला मंडळाच्या वतीने काल संध्याकाळी जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने एका भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आक्केवारवाडी निर्माण नगर तुकुम येथे थाटात व उत्साहात पार पडलेल्या महिला दिन कार्यक्रमाला शेकडो महिलांची उपस्थिती लाभली होती. याच कार्यक्रमात विविध कार्यक्रमांसोबत आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. ते उपस्थितांचे खास आकर्षण ठरले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाषण मंडळाच्या पदाधिकारी सुवर्णा लोखंडे यांनी केले. त्यांनी आपल्या भाषणातून मंडळाने आजपर्यंत केलेल्या कामांचा लेखाजोखा मांडला. वैशाली धर्मपुरीवार यांनी आपल्या बोलण्यातून महिला दिनाचे महत्त्व पटवून दिले. यावेळी अनेक मान्यवर मंडळींची भाषणे झाली. त्यांनी आपल्या संक्षिप्त भाषणातून या आगळ्यावेगळ्या महिला दिन कार्यक्रमाची मुक्त कंठाने प्रशंसा केली. सदरहू कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन अनुक्रमे प्रतिभा रोगडे व माधुरी बोडेकर यांनी केले. रात्री उशिरापर्यंत चाललेला हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कल्पना नाशिकर, मोसमवार, भेंडाळे, खोडे, लता निवडिंग, श्रुती घाटे, जयश्री तपासे, छाया ढोके, सोनाली नंदगिरवार, ज्योती नामेवार, प्रिया कांबळे, चेतना मोहुर्ले, ज्योती राऊत, मंजुषा निमकर, छाया वाढई, कविता वरभे, चेतना राऊत, कांचन मिश्रा, मेश्राम बचत गट, कामिनी वैरागडे, सुनंदा धकाते, लता ढोके, मीनाक्षी रोहनकर, आशा झिंगरे, ममता गटलेवार, वनिता नंदेश्वर, कल्पना गावत्रे, उज्ज्वला करड, भाजने रंजना, मानू समारे, वृक्षाली धर्मपुरीवार, मीना तायडे, रंजना मानुसमारे, स्नेहा भोजेकर, प्रीती घाटे, रोशनी चिलबुले, शारदा चिलबुले, गौरी बनसोड, रोशनी कापसे, सुजाता राजुर्लेवार, ज्योती नामेवार, वंदना रोहनकर, भारती राऊत, गीता गटलेवार आदींनी अथक परिश्रम घेतले. किरण साळवी, सुवर्ण भारत.
नमस्कार, मी Ashwini Patil, T W J associate Kharghar, Navi मुंबईकडनं इथे आलेली आहे. स्पेशल ह्या प्रोग्रामसाठी मला सुवर्णाताई लोखंडे यांनी अ, इथे बोलवलेलं आहे. आज इथल्या महिला बचत गट आणि प्रत्येकीचा जो उत्साह पाहून मला एवढा आनंद वाटतोय की प्रत्येकीने एक सक्षम व्हावं आणि प्रत्येकीने समोर जावं. आज प्रत्येक स्त्री प्रत्येक क्षेत्रामध्ये समोर आहे आणि स्व स्वतः सक्षम आहे. प्रत्येक प्रत्येक स्त्री घर, मूल, चूल, मूल हे सर्व आवरून इथे आलेली आहे आणि प्रत्येकीचा जो हा इथं उत्साह आहे तो खरंच पाहण्याचा पाहण्यासारखा आहे. आणि खरंच अ, मी खरंच अ, आभार मानते स्व स्वामी समर्थ गुरुकुंज उद्यान महिला शारदा बचत गट यांचे की यांनी एवढा सुंदर प्रोग्राम आयोजित केलेला आहे. मला नाही वाटत की असा प्रोग्राम कुठे असेल आणि खरंच खूप आणि प्रत्येकीचा जो कॉस्ट्युम आहे, प्रत्येकीचे जे गट आहे, प्रत्येकीच्या साड्या बघा बघितलं तर खरंच नवल वाटतंय. त्याच्यामुळे खरंच अ, मी परत एकदा महिला बचत अ, सर्व सर्व महिलांना अ, जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
दरवर्षी अशाच मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम या ठिकाणी करत असतो. यावर्षी आम्ही महिलांसाठी भजनाचं संमेलन एक तुम्हाला एक गोष्ट परत सांगू इच्छिते मी, महिलां महिलांचं भजन स्पर्धा ठेवू की संमेलन ठेवू या विषयावर एका महिलेसोबतच बोलली तेव्हा ती म्हणाली की महिला दिनाचा कार्यक्रम आहे तर महिलांमध्ये स्पर्धा कशाला, महिला दिनाचा कार्यक्रम आहे तर महिला दिना महिलांमध्ये स्पर्धेची गरज नाही, आपण संमेलनच ठेवलं पाहिजे, मग सर्व महिलांना सारखा मान मिळेल. त्या महिलेसाठी जोरदार टाळ्या होत्या. म्हणजे वैजयंती ताईंनी खरंच एखाद्या महिलेचे असे विचार असायला पाहिजे, सगळ्याच महिलांचे विचार असे असायला पाहिजे की स्पर्धा नको. आणि हा कार्यक्रम गेले आम्ही सतरा अठरा वर्षापासून करतच आहोत. त्याचा भव्य दिव्य असा कार्य स्वरूप या कार्यक्रमाला गेले चार वर्षापासून आलेला आहे. आणि ह्या आमचा कार्यक्रम सक्सेस होण्याच्या मागचा हा तुम्हाला एक गुण सांगते, आमच्या महिलांमधली एकी ताकद जे आहे तेच आमचा अभिमान आहे. आम्ही नेहमी आता यावर्षी याच्या बॅनरवर टाकलेलं नाही आहे, आमचं मंडळ आमचा अभिमान या माध्यमातूनच आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो. तुम्ही बघतच असाल की या ठिकाणी जवळपास पन्नास महिला आमच्या मंडळामध्ये एक चित्ताने, एका मनाने, एका विचाराने या ठिकाणी एकत्र येतात आणि इतका सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही करू शकतो. तीच ताकद आमची नेहमी दरवर्षी इथे मला भेटली पाहिजे आणि अशीच मिळत राहावं आणि तुमचा आशीर्वाद सुद्धा या ठिकाणी मला भेटत राहावं एवढंच बोलते. आणि एक शेवटी जाता म्हणजे तुम्हाला एक गोष्ट मला सांगावं इच्छिते, सर्व महिलांसाठी किंवा सर्व कुठल्याही व्यक्तींसाठी ही गोष्ट लक्षात ठेवण्याची आहे, एवढे लक्षात ठेवा, उंची न वाढावी आपुली करुणी दुसऱ्याचा हेवा, उंची न वाढावी आपुली करुणी दुसऱ्याचा हेवा, ज्याचे श्रेय त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. पूर्वजांची थोरवी त्यांची त्यास गौरवी, पूर्वजांची थोरवी त्यांची त्यास गौरवी, न कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा. जाणते जे सांगती, जाणते जे सांगती ऐकूनी घ्यावे सदा, मात्र तीही मानसे एवढे लक्षात ठेवा. चिंता जगाती सर्वथा, चिंता जगाती सर्वथा, कुणा न येई टाळता, उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा. दुप्पटीने देत असे जो ज्ञान आपण घेतले घेतले तोच गुरुचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. एवढे बोलते आणि मी माझे प्रास्ताविक संपवते. धन्यवाद.